नमस्कार मित्रांनो, D Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश दिवाने. आज आपण असे अकरा जिल्हे पाहणार आहोत. त्या अकरा जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्यांना दोन ते तीन दिवस असून त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होणार सुरू होणार आहेत. याच्यामध्ये कोणची अडचण येणार नाही. ते अकरा जिल्हे कोणचे आहेत, त्यांना नेमकं अनुदान किती मिळणार आहे, ते कोणत्या महिन्यातलं कोणत्या स्वरूपातलं अनुदान त्या अकरा जिल्हे शेतकऱ्यांना मिळणार आहे, ते आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. जर चॅनल चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्यामध्ये घेऊन असतो. तर शेतकरी बंधूंनी छत्तीस हजारापर्यंत अनुदान मिळणार आहे प्रत्येक शेतकऱ्यांना, ते कशा स्वरूपात मिळणार आहे ते आपण पाहू. आधी अनुदान किती मिळणार आहे ते सांगतो तुम्हाला. तर मागील वर्षामधील म्हणजे दोन हजार तेवीस मधील ऑक्टोबर नोव्हेंबर ह्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यामुळे नुकसान झाले होते. त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व जिल्ह्याला पंचनामे करण्याचे आदेश दिले होते. तेथील अकरा जिल्ह्यांनी पूर्णपणे पंचनामे पूर्ण केलेले आहेत. त्या अकरा जिल्ह्यात आता शेतकऱ्यांना अनुदान मिळण्यास चालू होणार आहे. तर ते अनुदान किती मिळणार आहे ते आपण पाहू. त्याच्यामध्ये सर्वांना माहिती आहे, तीन हेक्टरपर्यंत मर्यादा केलेली आहे. पहिले आपल्याला दोन हेक्टरपर्यंत अनुदान मिळायचे, परंतु आता तीन हेक्टरपर्यंत मर्यादा केल्यामुळे शेतकऱ्यांना जास्त रूपात अनुदान मिळणार आहे. हे जर आपण पाहिलं तर जिरायतीमध्ये तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरनं मिळणार आहे, ते बी तीन हेक्टरपर्यंत जिरायतीसाठी मिळणार आहे. पुन्हा बागायतीसाठी जर पाहिलं आपण तर सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टरनं मिळणार आहे, ते तीन हेक्टरपर्यंत आपल्याला ते अनुदान मिळणार आहे. जर कोणाकडे तीन हेक्टर तीन हेक्टर जमीन असेल तरच अनुदान मिळणार आहे. पुन्हा बहुवार्षिक पिकासाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टरनं मिळणार आहे, ते तीन हेक्टरपर्यंत मिळणार आहे. तर हे झालं अनुदान किती मिळणार ते तुम्हाला समजलं. आता अकरा जिल्हे असे सांगतो, त्या अकरा जिल्ह्यात आता अनुदान हे दोन ते तीन दिवसामध्ये पडून जाण्यास सांगण्यात येत आहे आणि जी आर त्याचा निघालेला आहे. ह्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर अकरा जिल्हे कोणते आहेत, तर सर्वप्रथम येतो अमरावती, एक नंबरला जिल्हा आहे. पुन्हा दोन नंबरला अकोला, पुन्हा तीन नंबरला यवतमाळ, चार नंबरला बुलढाणा, पाच नंबरला वाशिम, सहा नंबरला जालना, सात नंबरला परभणी, आठ नंबरला हिंगोली, नऊ नंबरला नांदेड, दहा नंबरला बीड आणि अकरा नंबरला लातूर. तर शेतकरी बंधूंनो, हे अकरा जिल्हे आहेत. ह्या अकरा जिल्ह्यामध्ये शंभर टक्के पंचनामे पूर्ण झाले आहेत अतिवृष्टीचे आणि त्या शेतकऱ्यांना हे अनुदान मिळून जाणार आहे. ह्याच्यामुळे शेतकऱ्यांना कोणती अडचण नाही. तर ह्याच्याबद्दल जर तुम्हाला शेतकऱ्यांना किती किती तिथली पंचनाम्याचे पूर्ण झाले शेतकरी आहेत त्यांची यादी जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या व्हॉट्सअप चॅनल टाकलेली यादी, तिथे जाऊन तुम्ही सविस्तर यादी पाहू शकता. अगदी तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला दोन मिनिटात यादी मिळून किती शेतकरी संख्या, किती अनुदानाची आणि का कुठल्या जिल्ह्यात किती शेतकरी संख्या आहे, त्या जिल्ह्यामध्ये शंभर टक्के पंचनामे पूर्ण झाले तिथे सर्व तिथं माहिती टाकलेली आहे. तिथे तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे व्हॉट्सअप चॅनल, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करा, तिथे जाऊन तुम्ही सविस्तर पाहू शकता यादी. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती होते. तुम्हाला सर्व व्हिडिओ समजले असे मी गृहीत धरतो. चॅनल चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्यामध्ये घेऊन असतो. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.